नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात केली आहे.
झालं खेळणं?
बाहेर आली या. ए बाळा, पुढे दिसते का नाही तुझ्या डोळ्याला?
तर आता येथे मी बिल्डिंगच्या खाली आलेली आहे आणि मुले खाली खेळायला आलेली होती. तर मी त्यांना बघत आहे ते कुठे खेळत आहे, कारण की त्यांचे 2-3 ठिकाण आहे तेथे ते खेळतात. तर आता मी बघते की कुठे जाऊन खेळत आहे. तर चला आता आपण जाऊन बघूया तेथे.
तर आपण खाली आलेले आहे, तेथे वॉकिंग करते थोडा वेळ. खूप दिवसाच्या नंतर खाली आलेली आहे. खूप छान वाटत आहे, खूप भारी वाटत आहे. तर मुलं तर आलेत सायकल वगैरे घेऊन खाली, बघायला मी कुठं खेळत आहेत वगैरे म्हणून. तर चला म्हटलं थोडं एक व्हिडिओ पण बनवूया, कारण की काल व्हिडिओ टाकला नाही, कारण इलेक्शन होतं ना, त्यामुळे खूप सारी धावपळ होती, सगळेजण घरी होते वगैरे. तर बघूया इकडे खेळत आहेत का वगैरे म्हणून. मुले इकडे तर काही दिसत नाही, I think दुसऱ्या ठिकाणी गेलेत काही की. पूर्ण अंधार वगैरे झालेला आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, एक मिनिट. ही बघा आमची सोसायटी आहे आणि खाली मुले खेळायला आलेली आहे. खाली खेळायला खूप सारे ग्राउंड आहे. मैत्रिणीच्या घरी जाणार आहे, खूप दिवस झाले तिच्याकडे गेले नाही मी. बोलवत आहे, चला आता जाऊया तिच्या घरी आपण. थोडा वेळ बसते आणि मग परत खाली येते. तर तिच्या घरी जाऊया आपण, मग बोलते नंतर तुमच्याशी. पडलेला आहे भरपूर असा खाली, लाईट वगैरे पण लागते. तर थोडा वेळ म्हटलं जाऊन यावे. तर आलेली आहे बिल्डिंगमध्ये, लाईट वगैरे लावलेली आहे. जाऊया आपण तिच्या घरी. खूप वरती आहे, 11th आणि 12thवर. तोपर्यंत वेट करूया आपण, टाईम लागणार आहे लिफ्ट यायला. तर वॉक वगैरे आता झालेला आहे आणि मी आता थोडा वेळ म्हटलं रेस्ट करावे, कारण दम लागलेला आहे भरपूर असा. मुलं तर खेळत आहे, एक जण फुटबॉल खेळत आहे आणि दुसरा सायकल खेळत आहे. मी खाली बसलेली आहे आता, थोडा वेळ म्हटलं बसावा आणि अंधार पडला की मग घरी जाऊन रात्रीचा डिनर वगैरे मला बनवायचा आहे. तर चला आता थोडा वेळ बसते आणि मग तुमच्याशी थोड्या वेळाने बोलते.
तर मैत्रिणीच्या घरी जाऊन आलेली आहे मी आणि आता भरपूर असा अंधार झालेला आहे. आता म्हटलं थोडा वेळ मुलांचं खेळणं वगैरे झालं की मग घरी जाऊया आणि डिनर बनवूया. पण विचार करत आहे आज काय बनवू, कशाची भाजी बनवू वगैरे, एवढं सारं टेन्शन डोक्यामध्ये चालू आहे. पण बघू काहीतरी करूया. आणि उद्यासुद्धा मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे निवांत आहे, काही एवढं प्रॉब्लेम नाही. तर आता घरी जाईल थोड्या वेळाने. मुलांचा गेम चालू आहे, त्यामुळे त्यांची वेट करत आहे की त्यांचा गेम कधी संपेल वगैरे म्हणून. गेम संपला की मग आम्ही जाऊ घरी. त्याचे पप्पा घरी आहे. I think ते सुद्धा बाहेर जाणार होते, काय माहीत गेले आहेत की नाही. जरी गेले असेल तर लॉकची चाबी वगैरे तर माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा खूप सारा अंधार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने सुद्धा मुलांचं गार्डनमधला व्ह्यू आमच्या. खूप अंधार वगैरे झालेला आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला तुमच्याशी शेअर करते मी. तर बघा आता इथे मुलं खेळत आहेत. अंधार पण भरपूर असा झालेला आहे. गार्डन आहे, छोटे छोटे मुलं खेळतात, त्यांना बघून खूप छान असे वाटते. जेव्हा ते खेळतात तेव्हा असं वाटते की त्यांच्यामध्ये आपण बालपण बघतो. तर बघा इकडे सुद्धा मुलांचं खेळणं चालू आहे. मुलांसाठी 2-3 गार्डन आहेत आमच्या सोसायटीमध्ये. तर बघा हे सर्व मुलं खेळत आहे खाली. भरपूर असा अंधार पण झालेला आहे. इकडे बघा माझी मुलं इकडे खेळत आहे. फुटबॉल त्यांचे खेळणे चालू आहे. तर बघूया कसे खेळत आहेत तर मुले, तुम्हाला दाखवते मी. इकडे त्यांचे खेळणे चालू आहे. तर तुम्हाला दाखवते बघा मी आता. तर बघा त्यांचं खेळणं झालं. जास्त शूट केले तर त्यांना आवडत नाही, बोलतात मम्मी तू आमचं शूट करू नको वगैरे म्हणून. तर म्हटलं आता बस झालं त्यांचं शूट वगैरे, आता 1-2 राऊंड मारेल मी आणि मग घरी जाईल आणि त्यांचंसुद्धा तोपर्यंत खेळणं होईल. तर भरपूर असा अंधार झालेला आहे. आता थोड्या वेळात वरती जातो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करत राहील.
तर बघूया काय काय होते आता यापुढे. ब्लॉगला कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. खूप छान व्हिडिओ आजचा झालेला आहे. तर आता परत थोडा वेळ बसते आणि मग तुमच्याशी बोलते. थकले खूप, कारण की मुलं खेळत होते तोपर्यंत मी वॉकिंग केली आणि खूप दिवस झालं वॉकिंग माझी बंद आहे, त्यामुळे खूप असा दम भरलेला आहे. तर आता येथे मी थांबते थोडा वेळ आणि नंतर परत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर चला मग बोलते थोड्या वेळाने तुमच्याशी.
तर मुलांचे येथे खेळणे वगैरे झालेले आहे. तर खेळून खेळून खूप दमले आहेत. एक जणांनी सायकल खेळली थोडा वेळ आणि नंतर त्यांची फुटबॉलची मॅचेस वगैरे झाले. तर खूप छान असे त्यांचे खेळणे वगैरे झाले आहेत आणि आता आम्ही घरी निघत आहे. तर आजच्या ब्लॉगचा मी एंड येथेच करते. बाय.